बोला तुम्ही ट्वीट केलेला आहे निवडणूक आयोगाला महाराष्ट्रामध्ये प्रथमच होत हे विरोधी पक्षाचं शिष्टमंडळ नाहीये आतापर्यंत विरोधी पक्षाच शिष्टमंडळ म्हणून आम्ही निवडणूक आयोग असेल राज्यपाल असेल त्यांना भेटून कैफियत मांडण्याचा प्रयत्न केला या वेळेला आम्ही असं म्हणतोय की हे सर्वपक्षीय शिष्टमंडळ कारण निवडणूक आयोग आणि निवडणूक प्रक्रिये संदर्भात सगळ्यांचेच काही आक्षेप आहेत ते भारतीय जनता पक्षाचे सुद्धा आहेत काही मतदारसंघात त्यांचे सुद्धा आक्षेप आहेत त्यानंतर स्वतः नितीन गडकरी यांचे काही आक्षेप होते कामटी मतदारसंघ असेल राजोरी मतदारसंघ असेल बीजेपीचे मतदारसंघामध्ये हो कसे घोटाळे झालेले आहेत या संदर्भात काही संशय आणि आरोप झालेले आहेत त्याच्यामुळे आम्ही मुख्यमंत्र्यांना आवाहन केलेलं आहे की मुख्यमंत्री म्हणून तुम्ही न येता तुमच्या पक्षाचे प्रतिनिधी म्हणून तुमचे जे दोन इतर सहकारी आहेत सरकार मधले ते त्यांच्यासह तुम्ही या सर्वपक्षीय शिष्टमंडळात सहभागी व्हा आणि निवडणूक आयोगाकडे जे आम्ही चर्चा करणार आहोत त्यात तुम्ही सहभागी व्हा त्या चर्चेत सहभागी व्हा ही आमची स्पष्ट भूमिका आमचं कर्तव्य आहे जेव्हा आम्ही सर्वपक्षीय शिष्टमंडळ म्हणतो तेव्हा भारतीय जनता पक्षापासून अन्य सर्व पक्ष आणि घटक राज्यात या राज्यातले त्यांनी या शिष्टमंडळात सहभागी होऊन निवडणूक आयोग जे आहे मुख्य निवडणूक अधिकारी आयोग त्यांच्या पुढे आम्ही ते निवेदन देणार आहोत त्या निवेदनात आणि त्या चर्चेत सहभागी मुख्यमंत्री येतील असं नाही अजितदादा पवार जाईन असं जातील असं वाटतं का याचं कारण असं की त्याने घोटाळेच केलेले आहेत ना बारामती निवडणुका जिंकण्यासाठी तो मुद्दा समोर येऊ शकतो रात्री पोलिसांच्या गाडीतून कसे पैसे वाटले गेले तर बँका कशा उड्या ठेवल्या त्यांच्या लोकांनी रात्री किंवा मतदार याद्यामधून संशयास्पदरित्या मतदान मतदारांना काढणं आणि वगळणं साठ लाख मतदार, मतदार, मतदार जे लोकसभा विधानसभेत वाढले या सगळ्या मतदारसंघात हा एक महत्वाचा मुद्दा राहणारच आहे त्याच्यावर सुद्धा चर्चा व्हायला पाहिजे आणि त्या चर्चेमध्ये अजित पवार देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यात सहभागी व्हायला पाहिजे आता सुद्धा काही मतदार यादा संदर्भात महानगरपालिकेत आक्षेप आहेत वॉर्ड रचने संदर्भात आक्षेप आहेत सगळ्यांचे आहेत त्याच्यात जर सहभागी झाले तर लोकशाही संविधान हे अधिक बळकट होईल पण अजित पवार हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फक्त नाव घेतात त्यांच्या संविधानाच्या रक्षणासाठी जे आम्ही प्रयत्न करत आहोत त्यात सहभागी होत नाही स्वराज्या बघा घोटाळा होईल की नाही हा पुढला प्रश्न पण राहुल गांधी मतांचा अधिकार बर का वोट अधिकार यात्रा आणि वोट चोरी हा विषय देशभरातल्या घरा, घराघरात आणि प्रत्येक माणसापर्यंत नेला हे सत्य त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष किंवा त्यांचे सहकारी सत्तेतले पक्ष हे वेगळ्या मार्गाने काय घोटाळे करू शकत शकतील का या संदर्भात अभ्यास आहे कारण हे घोटाळ्याशिवाय जिंकू शकत नाही हे सरळ मार्गाने जिंकू शकत नाही हे लोकशाही मार्गाने पारदर्शक निवडणुका घेतल्या निष्पक्ष पद्धतीनं तरी जिंकणार नाही आणि निवडणुका निष्पक्ष आणि पारदर्शी व्हाव्यात ही लोकशाहीतली एक महत्वाचं एक भूमिका असते सगळ्यांची आणि आम्ही त्यासाठीच भेटतो लोक निवडणुका निष्पक्ष व्हाव्यात ही आमची भूमिका असेल तर त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे नेते मग देवेंद्रजी असतील किंवा त्यांनी एखाद्याला डेप्युट करावं एखाद्या समुदायाने स्वतःचा पक्ष स्थापन केलेला आहे कबुतरी ठेवलाय आणि ज्यावेळी की आम्ही फक्त बाळासाहेब ठाकरेंना मानतो आणि आनंद बरम्मा हे कोण ठरवणार त्यांच्या ठरवण्यावरती काय असत कबुतरखान्यांच संदर्भात भारतीय संविधानामध्ये असं काय म्हटलंय का कबुतर खाने व्हायलाच पाहिजे किंवा कबूतरखाने हटवू नयेत लोकांच्या आरोग्याला त्रास देणाऱ्या गोष्टी ज्या आहेत ह्या लोकांना अडचणीत आणणाऱ्या लोकांची प्रकृती बिघडवणाऱ्या लोकांना आजार निर्माण करू शकणाऱ्या मरीन लाईन्स ला एक जैन क्लब निर्माण झालेला आहे लोडांचा जिमखाना आपल्याला माहितच ग्रँड मेडिकल जिमखाना होता तो जैन समाजाने घेतला तर त्याच्या त्याचं जे मैदान आहे त्याच्यामध्ये कबुतरखाना करावा ना करा शंभर टक्के करावा आम्ही तिथे जण दाणे घालायला येऊ कबुतरांना आम्ही सुद्धा मानवतावादी दयावादी भूतदयावादी आहोत हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखा भूतदयावादी नेता नव्हता उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये तुम्ही भेदाभेद करू नका उद्धव था। ठाकरे साहेब त्याच पक्षाचे प्रमुख आहेत जो बाळासाहेब ठाकरे स्थापन केला लक्षात घ्या आनंदी त्या पक्षाचे जिल्हा प्रमुख होते ठाण्याचे था। एक, एकीकडे तुम्ही आंबरडा मोर्चा काल काढलेला आहे आता सरकारने निर्णय घेतला शेतकऱ्यांच्या कर्ज वसुलीला वर्षभरा आमचा हा अंबरडा मोर्चाचाच परिणाम आहे ना शेतकऱ्यांच्या जीवनाचा जो उकिरडा करून ठेवला या सरकारनं त्याच्या विरुद्ध आंबरडा मोर्चा होता आणि त्याच्यामुळे सरकारला आता मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची काळजी घ्यावी लागेल हे जे निर्णय आता हळूहळू होत आहेत की काल जो आम्ही एक मोर्चा काढला हंबरडा मोर्चा काढला सरकारला उद्धव ठाकरे साहेबांनी इशारा दिला त्यानंतरही पावलं पडत आहे देवेंद्र फडणवीस आज दिल्ली दौऱ्यावर आहे काही सूत्रांची माहिती काही अन्य

त्या खटल्यातून आम्ही अपेक्षा अजूनही करत आहोत की न्याय देवता आम्हाला न्याय देईल जर तो न्याय मिळाला आम्हाला तर नक्कीच उलता पालत होईल बाकी तो आता दिल्लीमध्ये उलता पालत करण्याची क्षमता महाराष्ट्राच्या नेतृत्वात नाही पटोळकर त्यांनी आरोप केले जयंत पाटला जमिनी हडपल्या लोकांच्या काय दुसरा विषय उद्धव ठाकरे बावनगुळे असं म्हणतात की उद्धव ठाकरे सर्वात मुख्यमंत्री होते हद्भत म्हणजे काय असं ज्याने शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं एका झटक्यात ज्याने करोना आणि कोविड काळामध्ये या महाराष्ट्राला जीवदान दिलं त्यांना हतबल मुख्यमंत्री म्हणणं म्हणजे स्वतः किती लाचार लोचट आहोत हे दाखव तुम्हाला मंत्रिमंडळात का घेतलं की तुमची हतबलता काय आहे हे आधी सांगा या राज्यातलं सरकार जे आलेलं आहे हे भ्रष्ट मार्गाने आलेलं आहे घटना बाह्य पद्धतीने आहे तर त्या सरकारमध्ये सामील असलेल्या कोणत्याही लोकांना उद्धव ठाकरे यांच्या सरकारवरती टीका करण्याचा अधिकारच नाहीये या सरकारचा फैसला न्यायालयात लागणार आहे चला काय किती वेळा बोलणार आहे गेल्या अनेक वर्षा गेल्या गेल्या अडीच वर्षामध्ये उद्धवजींनी एवढे आंदोलन एवढं संघर्ष केलेले आहेत त्यांचे काय डोळे फुटलेत का त्यांचे डोळे फुटलेत की कानाचे पडदे फाटले आहेत जे बोलतायत ते बोलते त्यांचे डोळे फुटलेले आहेत किंवा त्यांच्या कानाचे पडदे फाटलेले आहेत हे अमित शहाच्या कंपनीतले नोकर आहेत सगळे अमित शहाची जिथे बेनामी कंपनी आहे ना त्या कंपनीचे लाचार नोकर आहेत ते दुसरं काय बोलणार कालचा हंबरडा मोर्चा हा जर त्याने पाहिला असता त्यांना कळलं असतं या आधी जे आंदोलन उद्धव ठाकरे यांच्या ने नेतृत्वाखाली महाराष्ट्रात झाली कोण करता यात शिवसेना हा या महाराष्ट्रातला पहिला विरोधी पक्ष आहे आणि त्याची तुम्हाला भीती वाटते उद्धव ठाकरे साहेब त्या भीती कुठे वक्तव्य चला हा पुढे काय आहे का अरे छोडो रे अरे सट की तेजस्वी यादव राघोपुर से करेंगे वैसे राहुल गांधी अमेठी में आ रहे थे देखिए प्रशांत किशोर ने एक पार्टी निकाली वो किसी एक व्यक्ति का नाम लेकर जो राजनीति करते हैं ना वो राज्य की राजनीति नहीं तेजस्वी यादव अनडिस्प्यूटेड लीडर है बिहार के राहुल गांधी अनडिस्प्यूटेड लीडर अन लीडर ऑफ अपोजिशन है इस देश के प्रशांत किशोर को अभी अपनी जो ताकत है हाँ वो दिखाने है बिहार में उनकी पार्टी नई नई है उनकी दौलत नई नई है लेकिन बात बहुत बड़ी करती है जब चुनाव के नतीजे आ जाएंगे तब उस बारे में हम चर्चा करेंगे तेजस्वी यादव बिहार के अगले मुख्यमंत्री है हो गए उनको कोई नहीं रोक सकता चलिए यापासून नरेंद्र मोदी यांनी धडा घ्यायला पाहिजे की काळीच काय असत पंतप्रधानांच आपला जीव धोक्यात असताना सुद्धा त्यांनी अतिरेक्यांच्या विरुद्ध लढाई केली आपला जीव आपले प्राण धोक्यात आहेत तरी सुद्धा त्यांनी अतिरेक्यांच्या जागांवरती हल्ले केले रणगाडे घुसवले त्याच्यामध्ये दोन प्रमुख नेत्यांना प्राण गमावे लागले एक देशाच्या प्रधानमंत्री होता इंदिराजी आणि जनरल अरुण कुमार वैद्य परवा न करताय इतिहास ता कदाचित त्यांच्या शौर्य जागेल ज्या पद्धतीने ऑपरेशन सिंदूर मधून त्यांनी प्रेसिडेंट ट्रम्पच्या दबावाखाली माघार घेतली त्याचा अभ्यास चिदंबरम यांना करावा लागेल ते वकील जरूर आहे ते वकील जरूर आहे मोठे वकील आहेत ते पण काही गोष्टी त्यांच्याकडून जे वक्तव्य येत्या ते बहुतेक भारतीय जनता पक्षाचे वक्तव्य आहेत <laughs> <laughs>